माळशिरसमधील हनुमानवाडीत राहणाऱ्या नागेश दिनकर शेलार वय चव्वेचाळीस या वाहन चालकाचा मृतदेह बुधवारी सकाळी नऊच्या सुमारास सायन Panvel महामार्गावरील सानपाडा पुलाजवळ गाडीत सापडला. सकाळी नऊच्या सुमारास या घटनेची माहिती पोलिसांना मिळाली असता पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. शेलार चारचाकी ओला गाडीवर वाहन चालक असून ते दोन दिवसांपूर्वी अंधेरी या ठिकाणी भाडे घेऊन आले होते. त्यानंतर ते सतत दारूच्या नशेत होते. भाडे सोडल्यानंतर ते ओला गाडीने सानपाडा या ठिकाणी आले असता पुलाजवळील रस्त्यावर ते थांबले. गाडी मालकाचा शेलार यांच्याशी संपर्क होत नसल्याने त्यांनी शेलार यांच्या लोकेशनचा शोध घेतला. त्यावेळी त्यांना गाडी सानपाडा या ठिकाणी असल्याचे कळाले. त्या ठिकाणी येत त्यांनी शेलार यांचा शोध घेतला असता त्यांना गाडीतच शेलार यांचा मृतदेह आढळून आला. त्यामुळे त्यांनी तात्काळ पोलिसांना माहिती दिली असता पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. या ठिकाणी कोणताही घातपात झाला नसून शेलार यांचा मृत्यू हा दारूच्या नशेतच झाला असल्याचे प्रथमदर्शी दिसून येत असल्याचे सानपाडा पोलीस ठाण्यातील P S I Amol Munde यांनी सांगितले. शवविच्छेदनाचा अहवाल आल्यानंतरच बाकीच्या गोष्टी स्पष्ट होतील असे पोलिसांनी सांगितले. Bureau report, Prakhar Lokmanya.
संपूर्ण महाराष्ट्रातील परखड बातम्या पाहण्यासाठी आमच्या प्रखर लोकमान्य न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.